रुईखेड टेकाळे ते वरवण रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे हातानेच उघडला जातोय हा डांबरी रस्ता बुलढाणा तालुक्यातील रुईखेड टेकाळे ते वरवण रस्त्याचे काम चालू असून हा रोड खामगाव ते शेगाव जाण्यासाठी सर्व प्रवाशांना सोयीचा व शॉर्टकट मार्ग असून खामगाव बाजारपेठाला शेतकऱ्यांना फायदेशीर आहे हे काम मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत चार किलोमीटरपर्यंतचे काम चालू असून हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे होताना दिसत आहे रोडच्या दोन्ही साईडला काळी माती काही ठिकाणी नाल्या अर्धवट आहे त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होण्याची शक्यता सुद्धा आहे रुईखेर टेकाळे येथील गावकऱ्यांनी या रोडची पाहणी करत असताना चक्कर रोडवरील टाकलेले डांबर मटेरियल एक सुद्धा नसून ते हातानेच उखडले जात आहे त्यामुळे संबंधित विभागाने ठेकेदारावर योग्य कारवाई करून या रस्त्याची पाहणी करावी अशा प्रकारे शेतकऱ्यांसह गावकऱ्यांची मागणी आहे या मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचा रस्ता आमच्या रुईखेडपासून वरवणपर्यंत जो डांबरीकरांचा रस्ता चालू आहे त्या रस्त्याचं पाणी केली असता आम्ही सर्व गावकरी इथं बाहेर गावी जात असताना आमच्या लक्षात आलं की हे इतकं निकृष्ट दर्जाचं काम आम्हाला दिसून आलं हा पायजोग विषय असा आहे की इथे सध्या हाताने सुद्धा रोड करतो याची संबंधित अधिकाऱ्याने व जे या रोडचा ठेकेदार असेल यांनी त्याची काळजी घ्यावी अन्यथा हा रोड बंद पडण्यात येईल न केलेलं पुरलं असं आविष्य दिसून येतो की हे सगळं जे हाताने जर निघत असेल तर हे रोड करून फायदा काय एवढा जर इथं निधी जर इथं मुख्यमंत्री योजनेतून जर बाहेर येत नसेल तर याचा काही फायदा नाही न केलेला पुरला अशी आमच्या या गावकऱ्याच्या वतीनं या अधिकाऱ्याला संबंधित अधिकाऱ्याला मागणी आहे